शेतकरी बांधवांनो नमस्कार. आपण ऊस पिकामध्ये बऱ्यापैकी म्हणजे आता ऊस पिकाचं जर पाहायला गेलं तर शासन असेल किंवा बरेच लोक काय करतात किंवा जास्त पाणी घेणारं पीक आहे त्याच्यामुळे त्याला जे आहे ते प्रत्येकजण नाव ठेवतो, पण शाश्वत उत्पादन देणारं सुद्धा किंवा शेतकऱ्याला एक चार पैसे चांगले देणारं पीक म्हणून ऊस पीकच सद्यस्थितीत आहे. सोयाबीनचं तुरीचं आपण बघतोय की मार्केटच्या याच्यामध्ये एवढं मोठं फ्लक्च्युएशन होत आहे आणि शेतकऱ्यांना विनाकारण माल जो आहे तो शेतामध्ये ठेवावा लागतोय. तर या ऊस पिकामध्ये पाण्याचा कार्यक्षम वापर करण्याच्या अनुषंगाने इथं एक जैन इरिगेशन जे आहे ते एक नवीन संकल्पना जी आहे ते त्यांनी 4 in 1 doubling the yield असं एक नवीन संकल्पना त्यांनी मांडलेली आहे. तर आता सर्वात प्रथम आपण जी काही पारंपरिक पद्धतीने जी काही लॅटरल पद्धतीने जी काही ऊस पिकाला पाणी देतो तर त्याच्यामध्ये काय अडचणी आहेत, तर आमचे नॅचरल शुगरचे सभासद आणि प्रगतिशील शेतकरी इथं आहेत, तर ते सांगतील किंवा पारंपरिक पद्धतीच्या ह्याच्यामध्ये काय आपल्याला अडचणी येतात ठिबक सिंचनमध्ये.
पारंपरिक पद्धतीमध्ये ठिबकमध्ये काय होतं, ठिबकचा तर फायदा आहेच, पण त्याच्यामध्ये ठिबक केल्यानंतर हार्वेस्टिंगच्या वेळेस ड्रीप ऊसामध्ये अडकणं किंवा उंदरांनी ड्रीप खाणं, याच्यामध्ये बरंच ड्रीपचं बरंच नुकसान होतं.
हम्म. हो.
तर ठिबक तर आमच्याकडे जवळपास 90-95% 100% म्हणायला हरकत नाही, बऱ्याच शेतकऱ्यांकडे ठिबक आहे. पण त्या ज्या अडचणी आहेत, आता तुमचं म्हणणं आहे की बाबा त्याच्यावर ह्याच्याचे काही फायदे आहेत, तुमचे जे 4 in 1 doubling the yield जे आहे ते थोडक्यात आम्हाला शास्त्र काय ह्याच्या मागचं आणि आम्हाला कसं कसं करता येईल हे समजून सांगा.
हो. नमस्कार, माझं नाव योगेश सुभाष उबाळे. आता आपण ऊस या प्लॉटवरती व्हिजिट केलेली आहे. आम्ही इथं तुम्हाला डेमो स्ट्रक्चर म्हणून 4 in the build system आम्ही इथं लावलेली आहे. तर याचा उपयोग असा होऊ शकतो, आता तुम्ही आत्ताच सांगितलं की जसं बा ड्रीप आम्हाला ऊस काढण्याच्या वेळेस प्रॉब्लेम देतो किंवा उंदर असेल, खडीखाप असेल, त्याचं नुकसान करतं. तर हे याच्यामुळे काय होऊ शकतं, तुमचं ते हे वरती असल्यामुळे तो एक नुकसान तुमचं वाचू शकतं. त्याच्यानंतर हे एक सिस्टम चार काम करत असतं, ते पाणी देण्याचं काम करतं. त्याच्यानंतर स्प्रेइंग ऊसावरती जो आपला ऊस जो आहे तो वरती वाढल्यानंतर त्याच्यावर येणारं कीड रोग जे आहे आपल्या निदर्शनात जरी आलं तरी आपण त्याच्यावर व्यवस्थितपणे स्प्रेइंग करू शकत नाही, म्हणून एक स्प्रेइंगचा सुद्धा वापर आपण त्याच्यासाठी करतो. त्याच्यानंतर वॉटर सोल्युबल खतं तुम्ही त्याने देऊ शकतात. आणि दुसरा विषय असा आहे की ज्यावेळेस हाय टेम्परेचर होतं, हाय टेम्परेचर झाल्यानंतर ज्यावेळेस टेम्परेचर 38च्या वरती जातं, त्याच्याने काय होतं, आपल्या पिकाच्या ज्या पांढऱ्या मुळा असतात त्या अन्नद्रव्य शोषणाचं कार्य त्यांचं कमी प्रमाणात किंवा करतात किंवा थांबतं. त्याच्यामुळे टेम्परेचर कंट्रोल जर तुम्ही याने केलं तर त्या मुळा त्यांचं कार्य कायमस्वरूपी चालू ठेवेल, जेणेकरून आपल्या पिकाची वाढ चांगल्या प्रकारे होईल, आपल्याला उत्पन्नात भरभर आपलं उत्पन्न मिळेल. म्हणून ही सिस्टम आम्हाला योग्य वाटलेली आहे आणि आम्ही ती इथं लावलेली आहे.
याच्यातच आता तुम्हाला एक मागे सिस्टम बघायला मिळेल. आम्ही ती पुढच्या आमच्या ऊसासाठी आम्ही वापरली होती, 7 in the 1 yield system.
नाही, आता आपण ह्याच्यातच हे घेऊ की ह्याच्यामधलं जे आहे हे स्ट्रक्चर कसं आहे, स्ट्रक्चरसाठी काय काय लागतं आणि पाणी देण्यासाठी तुमचे जे काही वरचे जे काही समोरचे जे काही फॉगर्स किंवा ते स्प्रिंकलर आहेत, तर त्याच्यात टेक्निकल माहिती काय आहे थोडीशी ती सांगा.
ह्याच्यातच स्ट्रक्चरच्या संदर्भात
हो का?
तुमचं जे स्ट्रक्चर जे आहे,
आता हे किती उंचीचा पाईप असावा काय? हा,
हा जवळपास 20-25 फुटाचा पाईप आपण इथं लावलेला आहे.
बर.
त्याच्यात आपण त्याला पुलिंग सिस्टम दिलेली आहे, जेणेकरून आपलं लागवडीपासनं जो ऊस आहे, जो ज्याची हाईट छोटी असल्यामुळे आपण त्याला खाली पण घेऊ शकतो.
बर.
जसजसं आपलं पिकाची वाढ होत जाईल तसं तसं आपण त्याला हो ते वरती पुलिंग आहे, खाली त्याला हँडल दिलेलं आहे.
पुलिंग सिस्टीम म्हणजे तो सगळ्यात वरचा जो काही हा दिसतोय तो खाली घेऊ शकतो आपण. बर
त्या हँडलने आपण त्याची हाईट कमी जास्त करू शकतो.
बर.
जशी जशी आपल्या पिकाची हाईट वाढत जाईल तसं तसं आपण त्याला वरती घेऊ शकतो.
होय. कमीत कमी किती हाईट आपण मेंटेन करू शकतो?
हाईट म्हणजे आता आम्ही इथं 25 फुटाचा पाईप लावलेला आहे, त्याच्यापर्यंत तुम्ही 25 फूट आम्ही इथं नेऊ शकतो. परंतु तुम्ही जर पाईप याच्यापेक्षा उंच लावला तरी वायर रोप ज्या तुम्ही वाढवसाल त्यावेळेस ते जितक्यावर जाऊ शकतं, ऍडजस्टमेंट
बर. हो, ऍडजस्ट करता येते. आता हे थोडं ऑपरेट करता येईल का आपल्याला?
माझा एक असा प्रश्न एक मिनिट, माझा एक असा प्रश्न आहे
हां हां. हम्म.
हा
की ह्या दोन पोल मधलं अंतर जास्तीत जास्त किती ठेवता येईल, जेणेकरून आपलं शेतकऱ्यांचे जो रुंदीचा प्लॉट आहे
हम्म हम्म
हे हा रुंदीचा प्लॉट जो आहे ना, तुम्हाला जितकं लागेल तितकं तुम्ही अंतर ठेवू शकता.
हम्म.
परंतु एक्झॅक्ट म्हणजे 15 फूट, आपलं 20 फूट किंवा 40 फुटावरती जो आहे मधल्या सेंटरला तुम्हाला एक सपोर्ट द्यावा लागेल.
जास्तीत जास्त 40 फुटावर एक सपोर्ट करावा लागेल.
हा,
आणि दोन ड्रिपर मधलं अंतर किती आहे, दोन स्प्रिंकलर मधलं 10 मीटरचं अंतर आहे,
हे 10 मीटरचं अंतर आहे आणि एक स्प्रिंकलर 10 बाय 10 मीटरचा
ते इथपर्यंत
10 बाय 10 मीटरचं अंतर आहे,
अवरेज कव्हर करतो.
म्हणजे हा आता इथं हे जे काही लावलेलं म्हणजे हे आहे
10 बाय 10 मीटर अंतर.
हा बांधावरचा जो आहे तो हाफ सर्कल आहे, जेणेकरून इतराच्या शेतात आपलं पाणी जाणार नाही,
स्प्रिंकलर आहे. हा, बर बर
ओके.
इतराचं नुकसान होणार नाही म्हणून आपण हाफ सर्कल वापरलेला आहे.
बर. हा, हो, बर.
आणि सेंटरचा जो आहे तो फुल सर्कल वापरलेला आहे, जेणेकरून तो पूर्ण 10 बाय 10चा गोल एरिया कव्हर करेल.
याच्यामध्ये दोन सिस्टीम आहेत, एक हाफ सर्कल म्हणजे बांधाच्या साईडला लावता येतो.
हाफ म्हणजे ते फुल सर्कलच असतो, त्याला एक लॉक असतो, जेणेकरून तो
अच्छा,
लॉक केलंय ते.
लॉक जर आपण लावला तर तो फक्त तेवढाच एरिया कव्हर करतो.
तेवढ्या पुरतं.
बर.
आपल्या रेग्युलर स्प्रिंकलरला येतं का ते?
नाही, रेग्युलरला नाही येत. आता तुम्ही निवड कशाची करता त्याच्यावर ते
नाही येत. हो हो, त्याच्यावर
हे हाईट ऍडजस्टमेंट कसं असते थोडं दाखवतील का? डेमो करता येईल का?
आता ते मग लॉक आहे चालू
ते चालू आहे.
लॉक आहे.
असल्यामुळे
ओके.
ओके ओके,
जड झालेलं आहे, त्याला हे करावं.
नाही, लॉक आहे.
ठीक आहे.
हे स्प्रिंकलर चालू आहे.
हो.
आता हे ऊसाच्या वर पाणी पडतं पोग्यामध्ये. ते ज्यावेळेस आता हे ऊन आहे त्यावेळेस पोग्यामध्ये पाणी गेल्यानंतर पोगा वाळतो ना,
हम्म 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 हो, वाळतो म्हणजे नाही सर, तुम्ही जितकं हाय टेम्परेचरने काय होतं, पाण्याचं प्रमाण अतिशय कमी प्रमाणात लागल्यामुळे पोगा जळतो.
म्हणजे जळतो.
परंतु हे जे याचं सिस्टम काय आहे, ते जे टेम्परेचर आहे, आता तुम्ही या लेवलवरती ठेवलंय ना, तुम्ही एक वेळेस हे याच्यात तुम्ही चेक करा, याच्या खालचं जे आजूबाजूचं जे टेम्परेचर आहे ते कमी दाखवेल आणि वरचं हाय दाखवेल. त्याच्यामुळेच ही सिस्टम योग्य ठरलेली आहे. आम्ही सर्व टेस्ट करूनच या सिस्टमची निवड केलेली आहे, जेणेकरून शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही.
पण आता हे कॅनोपी चांगली डेव्हलप झाल्याच्या नंतर आता हे म्हणजे काही ऊसाच्या जाती नाही का असं छत्रीसारखं ते कॅनोपी डेव्हलप होती, तर मग वरून पडायलेलं पाणी पाणी आपण मुळांसाठी देतोय, तर रूट झोन पर्यंत जातंय का ह्या सिस्टीमनं पाणी, आणि किती वेळ चालावं लागतंय?
रूट झोन पर्यंत जातं सर. पण विषय काय असतो, आता आम्ही तर रोप लागवड केलेली होती, त्याच्यामुळे रोप लागवड केली, जर रोप आपण सरळ वाढू दिलं की नाही त्याची छत्री पद्धत होणारच आहे.
हम्म हम्म हम्म.
परंतु आम्ही काय केलेलं आहे, रोप लागवडीच्या नंतर आजूबाजूचे जे शूट आलेले होते की नाही आम्ही ते शूट घेतले आणि सेंटरचं जे रोप आहे त्याला कट करून टाकलं, म्हणजे जेणेकरून त्याच्यात एरिया जो आहे तो थोडंसं मोकळं राहील आणि मोकळं राहिल्यामुळे ते पाणी रूट पर्यंत पोहोचेल.
जेठा काढला. हम्म हम्म. दाखवता येईल का आता इथं म्हणजे मॉइश्चर मेंटेन होतं ह्या सिस्टीमनं असं दाखवता येईल काय आपल्याला?
या ना सर, तर तुम्ही जर बारीक निरीक्षण केलं इथून वाफ सुद्धा निघते.
हम्म.
बघा बघा,
म्हणजे ह्या पद्धतीनं आपण पाणी जर दिलं तर व्यवस्थित मेंटेन होतंय पाणी, खालचं ओला रूट झोन पर्यंत पाणी जात आहे.
हो, पाण्याची सुद्धा बचत होते, बघू शकता तुम्ही.
हम्म
नाही,
हम्म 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 हम्म.
ते जे आहे ना
ओके, तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं हा ऊस यांनी जे आहे ते पूर्णपणे इथं जर बघितलं तर कुठं फ्लड इरिगेशन अजिबात दिलेलं नाहीये,
हे बघू शकता.
टेम्परेचर मेंटेन आहे, ते होतं त्याच्यामध्ये.
कुठंच आपण जे आहे ते इथं जे आहे ते हे केलेलं नाहीये.
ते कमी जास्त झालं थोड्या वेळ भेटलं पुन्हा नाही भेटलं तर
मध्ये हे का टाकलंय ते ठिबक का टाकलंय?
काय म्हटलं सर, ते एक्स्ट्रा आमचा विषय असा आहे, याचे जे एक्स्ट्रा ड्रीप उरलेले होते ना ते याच्यात फेकलेले लेडीजने.
ठिबक का टाकलंय मध्ये? हा, असं आहे का? हां हां.
ते आमचे राऊंड फिरता ना, त्यांना जर दिसलं तर मग प्रॉब्लेम होतोय.
तर हे जे दिसायले तर हे काही असंच टाकून दिलेले फक्त. तर बघू शकता अशा पद्धतीनं सुद्धा आपण ऊसाला पाणी देऊ शकतो. ह्याच्यात आणखीन एक फायदा आहे की एक तर पाणी तर जाईलच, हे सगळा ओलावा इथं निर्माण झालेला आहे. दुसरा विषय, फवारणी आपण इथं आंतरप्रवाही म्हणजे कीटकनाशक बुरशीनाशक आपण ह्याला देऊ शकतो. आणि अशा पद्धतीने आपण ह्याचा जो आहे तो पाणी देऊन ऊस पीक आपण तगू म्हणजे हे करू शकतो. आणि ही जी संकल्पना आहे 4 in 1 म्हणजे तुषार सिंचनानं पाणी, पाण्याची बचत, क्रॉप प्रोटेक्शन म्हणजे ह्याच पाण्यासोबत आपण जिथून पाण्याचं हे आहे तर त्याच्यामध्ये आपण हे देऊ शकतो आपण खत म्हणजे आंतरप्रवाही कीटकनाशक, बुरशीनाशक आणि फॉलियर ग्रेडचे खतंसुद्धा आपण देऊ शकतो. आणि पिकाला जे आहे ते म्हणजे उन्हाळ्यामध्ये जे आहे ते क्रॉप कुलिंग जी काही आपण टेक्नॉलॉजी तर त्याचा आपण इथं वापर करू शकतो.